गोहत्येवरून होणारी हिंसा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर संसदेत वारंवार गदारोळ, विरोधकांचा सभात्याग, कामकाजात व्यत्यय. गो रक्षणाच्या नावावर होणाऱ्या हिंसेप्रकरणी सरकार गंभीर, त्वरित कारवाई करण्याचे राज्यांना निर्देश, गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांची राज्यसभेत माहिती. जातीय मुद्द्यांचा वापर करत संसदेचं कामकाज विस्कळीत करण्याचा काँग्रेसचा डाव, भाजपाचा आरोप. नागालॅंडमध्ये वेगवान राजकीय घडामोडी, टी आर झेलियांग यांचा मुख्यमंत्रीपदी शपथविधी, मात्र पक्षातून हकालपट्टी. मराठी सिनेसृष्टीतल्या कसदार अभिनेत्री उमा भेंडे यांचं दीर्घ आजारानं निधन. राज्यात आतापर्यंत बहात्तर टक्के क्षेत्रावर खरीप पेरणी पूर्ण, धरणसाठ्यात पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढ. आणि कोल्हापूर, गडचिरोलीत मुसळधार पावसामुळे पूरस्थिती, राज्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. पाहूया सविस्तर वृत्त. शेतकऱ्यांच्या समस्या आणि गोरक्षणाच्या नावाखाली होणाऱ्या हत्या आणि हिंसाचार या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आज झालेल्या गदारोळामुळे कामकाज वारंवार तहकूब झालं. गोरक्षणाच्या नावावर देशभरात होणाऱ्या हत्या आणि हिंसेप्रकरणी आज विरोधकांनी राज्यसभेत सरकारकडून स्पष्टीकरण मागितलं. अशा प्रकरणांमधल्या सर्व आरोपींना अटक करण्यात आली असून सरकार या प्रकरणी गंभीर असल्याचं उत्तर केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांनी आज दिलं. केंद्र सरकारनं सर्व राज्यांना अशा प्रकरणांमध्ये त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत, असे अहिर यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांच्या कल्याणाच्या मुद्द्यावर सर्व विरोधी पक्ष आज लोकसभेतही एकत्र आले होते. कामकाज सुरू होताच विरोधकांनी हौद्यात येऊन या मुद्द्यावर सुमारे तासभर घोषणाबाजी करत गदारोळ केला होता. त्यामुळे कामकाज वारंवार तहकूब करावं लागलं. शेतकऱ्यांवरच्या चर्चेचा आजच्या कार्यक्रम पत्रिकेत उल्लेख असून त्यानुसार ही चर्चा केली जाईल, असं संसदीय कामकाज मंत्री अनंत कुमार यांनी विरोधकांना सांगितलं. सरकार विरोधकांच्या सर्व प्रश्नांना उत्तर देण्यास तयार असून कामकाजात अडथळे आणू नयेत, अशी विनंतीही त्यांनी यावेळी केली. मात्र या मुद्द्यावर स्थगन प्रस्ताव आणून चर्चा करण्यास सभापतींनी नकार दिल्यामुळे विरोधकांनी सभागृहातून सभात्याग केला.
दरम्यान आकाशवाणी वृत्त विभागात पीटीआय आणि युएनआय वृत्तसंस्थांची सेवा बंद करण्याची सरकारची कुठलीही योजना नाही, असं माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड यांनी आज लोकसभेत स्पष्ट केलं. एका प्रश्नाला त्यांनी लिखित उत्तर दिलं. सध्या आकाशवाणीत हिंदुस्तान समाचार या वृत्तसंस्थेची सेवा मोफत घेतली जाते, मात्र इतर कुठल्याही वृत्तसंस्थांची सेवा बंद केली जाणार नाही, असं राठोड यावेळी म्हणाले. दहशतवाद आणि सुरक्षेसंबंधीच्या गंभीर मुद्द्यांना बगल देऊन जातीयवादी मुद्द्यांचा वापर करत संसदेच्या कामकाजात अडथळे आणण्याचा काँग्रेसचा डाव आहे, असा घणाघाती आरोप भाजपा प्रवक्ते संबित पात्रा यांनी केला आहे. पात्रा यांनी आज दूरदर्शनशी बोलताना काँग्रेसच्या या खेळीसंदर्भात आपल्याकडे बत्तीस पानी कागदपत्र असल्याचं सांगितलं. गोरक्षक, अल्पसंख्याक आणि झिका व्हायरस या विषयांना प्राथमिकता असल्याचं या कागदपत्रांवरून दिसतं, असंही पात्रा म्हणाले. गोरक्षकावरून पंतप्रधानांनी तीन वेळा निषेध व्यक्त करत आपली भूमिका स्पष्ट केली आहे. मात्र प्रश्न विचारले जाण्याच्या भीतीनं काँग्रेस दहशतवाद आणि पाकिस्तानच्या मुद्द्याला हात लावत नाही, अशी टीकाही त्यांनी केली. जमावाकडून हत्या होण्याचे प्रकार काँग्रेसच्या काळात जास्त झाले, आता मात्र काँग्रेस खोटं रेटून संसदेच्या कामकाजात आणि सरकारच्या विकासकामात बाधा आणत आहे, असं संबित पात्रा यावेळी म्हणाले.
जिस प्रकार से ये डॉक्यूमेंट आया है, बत्तीस पेज का डॉक्यूमेंट, जहां पे कांग्रेस का ये षड्यंत्र सामने आया है कि किस प्रकार संसद को बाधित करना है। आप इस बत्तीस पेज में देखिए कि जो प्रायोरिटी है, जो प्राथमिकताएं हैं, वो किस प्रकार की है। पहली प्राथमिकता मॉब लिंचिंग और काउ विजिलेंटिज्म, गौरक्षकों पे है। स्वाभाविक रूप से महत्वपूर्ण विषय है, इस पर चर्चा जरूर हो सकती है, मगर याद रखिए प्रधानमंत्री जी ने एक बार नहीं, दो बार नहीं, तीन बार निंदा की है। और आंकड़ों की बात की जाए तो लिंचिंग तो कांग्रेस के समय ज्यादा हुआ था। दूसरी बात है पाकिस्तान और पाकिस्तान स्पॉन्सर्ड टेररिज्म, उसके विषय में कोई बात ही नहीं है, पीछे ढकेल दिया गया है।
जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा करामुळे कर आकारणीच्या कक्षांचा विस्तार, इन्स्पेक्टर राजचा शेवट आणि वस्तूंचे दर कमी होणार असल्यानं ही सर्वांसाठीच फायदेशीर बाब असल्याचं प्रतिपादन केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केलं आहे. ते आज नवी दिल्ली इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या भाजपा संसदीय पक्षाच्या बैठकीत बोलत होते. जीएसटी प्रणाली जनतेच्या हिताची आहे आणि राज्यांना महसुलाच्या ऐंशी टक्के वाटा मिळणार असल्यानं विकासाला आणखी चालना मिळेल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. नागालँडचे नवे मुख्यमंत्री म्हणून टी आर झेलियांग यांचा आज दुपारी शपथविधी झाला. मात्र बंडखोरी केल्यामुळे नागा पीपल्स फ्रंट या त्यांच्या पक्षानं त्यांना निलंबित केलं आहे. त्यामुळे नागालँडच्या सत्ताकारणात आता नवा पेच निर्माण झाला आहे.
राज्यपाल पद्मनाभ आचार्य यांनी झेलियांग यांना बावीस जुलैपर्यंत बहुमत सिद्ध करण्यास सांगितलं आहे. झेलियांग येत्या एकवीस तारखेला बहुमत सिद्ध करतील. आज नागालँड विधानसभेत विश्वासदर्शक ठराव मांडण्याच्या प्रक्रियेला मुख्यमंत्री शुरहोजली लिझित्सू आज सामोरे गेलेच नाहीत. त्यामुळे विधानसभेचं विशेष सत्र अनिश्चित काळासाठी स्थगित करण्यात आलं. विधानसभेचे सभापती इम्तिया पांग यांनी घडामोडीचा अहवाल राज्यपाल पद्मनाभ आचार्य यांना पाठवला. त्यानंतर राज्यपालांनी हा निर्णय घेतला. जम्मू काश्मीरमध्ये आज पाकिस्ताननं शस्त्रसंधीचं पुन्हा एकदा उल्लंघन केलं. पूंछ राजौरी पट्ट्यात पाकिस्तानी लष्करानं अनेक गावं आणि भारतीय चौक्यांना लक्ष्य करत उखळी तोफांचा मारा केला. या भडीमारात एक नागरिक जखमी झाला. सकाळी पावणे नऊच्या सुमाराला नौशेरा क्षेत्रातल्या भारतीय चौक्यांवर गोळीबार सुरू झाला. या गोळीबाराला चोख प्रत्युत्तर दिल्याची माहिती संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं दिली. पाकिस्तानी लष्करानं बालाकोट, धार, लंबीबारी, राजधानी, मनकोटे, संदोटे या गावांना देखील लक्ष्य केलं. काल पाकिस्तानी गोळीबारात दोन भारतीय जवान शहीद झाले तर सहा जण जखमी झाले. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून होणाऱ्या भडीमारामुळे राजौरी जिल्ह्यातल्या शेकडो शालेय विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. गेल्या दोन दिवसात या भागातल्या सुमारे आठ हजार नागरिकांना या भडीमाराची झळ पोहोचली. दरम्यान काल पोलीस आणि नागरी प्रशासनानं दोनशे सतरा विद्यार्थी आणि पंधरा शिक्षकांची तीन शाळांमधून सुखरूप सुटका केली. नियंत्रण रेषेवर पाकिस्तानकडून सुरू असलेला गोळीबार आणि तोफांच्या माऱ्यामुळे या शाळांमधले विद्यार्थी आणि शिक्षक सहा तासांहून जास्त काळ अडकले होते. या सर्वांना बुलेट प्रूफ वाहनं आणि बसमधून सुरक्षित ठिकाणी नेण्यात आलं. दरम्यान अमरनाथ यात्रेकरूंचा विसावा जथ्था जम्मूहून अमरनाथला रवाना झाला. आजच्या जथ्थ्यात एक हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर पुरुष, चारशे चार स्त्रिया आणि शंभर साधूंचा समावेश आहे. जवळपास पंच्याऐंशी वाहनांमधून हे यात्रेकरू आज सकाळी बालटाल आणि पहलगाम इथल्या प्रवासी तळांकडे रवाना झाले. अमरनाथ यात्रेकरूंसाठी फार मोठ्या प्रमाणावर सुरक्षा रक्षक तैनात करण्यात आले आहेत. यावर्षी मागच्या वर्षाच्या तुलनेत ही यात्रा आठ दिवस लवकर म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी संपणार आहे. एनडीटीव्ही या खासगी वृत्तवाहिनीत अमेरिकेच्या एका दूरचित्रवाणी कंपनीनं दोन हजार आठ साली केलेल्या एकशे पन्नास दशलक्ष डॉलर्सच्या गुंतवणुकीवर आकारलेला कर हा योग्य असल्याचं प्राप्तिकर अपील लवादानं म्हटलं आहे. या निर्णयामुळे एनडीटीव्हीकडून कर आणि दंड वसुलीची प्रक्रिया लगेचच सुरू होऊ शकेल. सुमारे सहाशे बेचाळीस कोटी रुपयांच्या या गुंतवणुकीवर दोनशे अठरा कोटींचा कर आकारण्यात आला आहे. तसंच यावरचा दंड चारशे छत्तीस कोटी रुपये इतका आहे. एनडीटीव्हीनं या निर्णयाबाबत आश्चर्य व्यक्त केलं आहे. लवादानं या प्रकरणात आर्थिक गैरव्यवहार झाला नसल्याचं मान्य केलं आहे. मात्र तरीही दंड आकारणं योग्य ठरवणं म्हणजे अतिशय घाईत दिलेला निर्णय असल्याचं या वाहिनीच्या सूत्रांनी सांगितलं आहे. श्रीलंकेच्या दौऱ्यासाठी भारतीय क्रिकेट संघ तयार असून या तयारीचं पूर्ण श्रेय संघालाच आहे असं मत टीम इंडियाचे नवे प्रशिक्षक रवी शास्त्री यांनी व्यक्त केलं. श्रीलंका दौऱ्याला जाण्यापूर्वी आज मुंबईत रवी शास्त्री आणि कर्णधार विराट कोहली यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेतली, त्यावेळी ते बोलत होते. गोलंदाज प्रशिक्षक म्हणून भरत अरुण यांची आजवरची कारकीर्द उत्तम असल्याचं सांगत त्यांनी या निवडीचं समर्थनच केलं.
आधीच्या श्रीलंका दौऱ्यात भारतीय संघाला मिळालेल्या विजयामुळे खेळाडूंचा आत्मविश्वास वाढला आहे, असं कर्णधार विराट कोहली यावेळी म्हणाला. प्रशिक्षक निवडीविषयी विचारलं असता मैदानात संघावर नियंत्रण ठेवणं हे आपलं काम असून त्यापलीकडे आपलं कार्यक्षेत्र नाही, असं कोहलींनी स्पष्ट केलं. ठाणे जिल्ह्यात भिवंडी वसई रस्त्यावर खारबाव या गावाजवळ असलेल्या रासायनिक गोदामामध्ये आज दुपारी झालेल्या स्फोटात तीन ते चार कामगार जखमी झाले. एका कामगाराची स्थिती गंभीर असून पुढच्या उपचारासाठी त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनास्थळी अग्निशमन दलाच्या दोन गाड्या दाखल झाल्या असून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अनेक चित्रपटातून आपल्या सहजसुंदर आणि सोज्वळ अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री उमा भेंडे यांचं मुंबईत निधन झालं. त्या बहात्तर वर्षांच्या होत्या. गेले काही दिवस त्या हृदयविकारानं त्रस्त होत्या. मुंबईतल्या राहत्या घरी त्यांची प्राणज्योत मालवली. एकोणीसशे साठमध्ये उमा भेंडे यांनी आकाशगंगा या चित्रपटाद्वारे मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. साठ आणि सत्तरच्या दशकात त्यांनी मराठीसह हिंदी, तेलुगू आणि तामिळ चित्रपटातही उल्लेखनीय भूमिका साकारल्या. त्यांच्यावर चित्रित करण्यात आलेली अनेक गाणी गाजली. दोन हजार तेरा चौदाच्या व्ही शांताराम पुरस्कारानं त्यांना गौरवण्यात आलं होतं. उमा भेंडे यांच्या निधनानं मराठी चित्रपट क्षेत्रानं सोज्वळ अभिनेत्री गमावली आहे, अशी प्रतिक्रिया सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी आपल्या शोकसंदेशात व्यक्त केली आहे. बातमी आहे राज्यातल्या पेरणीची. राज्यातल्या बहुतांश भागात मोसमी पाऊस सक्रिय झाला आहे. बहात्तर टक्के क्षेत्रावर खरीपाची पेरणी झाली आहे. लागवडीखालील सर्वाधिक क्षेत्र कापसाचं तर त्याखालोखाल तेलबिया आणि तृणधान्याची लागवड राज्यात झाली आहे. एक जून ते एकोणीस जुलै अखेर राज्यात एकशे ब्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. हा पाऊस सरासरीच्या त्र्याहत्तर पूर्णांक नऊ दशांश टक्के एवढा नोंदवला गेला. गेल्या वर्षी या सुमारास तो सरासरीच्या एकशे आठ पूर्णांक पाच दशांश टक्के इतका होता. ठाणे, रायगड, पालघर, पुणे आणि गडचिरोली या जिल्ह्यात शंभर टक्क्यांपेक्षा अधिक पाऊस झाला. सोलापूर जिल्ह्यात सर्वात कमी म्हणजे पंचवीस टक्के पावसाची नोंद झाली. त्याचबरोबर राज्यातल्या धरणांच्या पाणीसाठ्यात पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढ झाली आहे. गेल्या वर्षी या सुमारास एकतीस पूर्णांक नव्वद शतांश टक्के इतका पाणीसाठा होता. पेरणीसाठी खतं आणि बियाण्यांची पुरेशी उपलब्धता आहे. खरीप हंगामासाठी त्रेचाळीस लाख टन खतांची मागणी आहे. एकोणचाळीस लाख टन एवढ्या खतांचं नियोजन करण्यात आलं आहे. याशिवाय केंद्र सरकारनं राज्यासाठी युरिया खताचं एकूण शून्य पूर्णांक पन्नास लाख मेट्रिक टन वाढीव राखीव वितरणही मंजूर केलं आहे. गेल्या तीन दिवसांपासून अकोला जिल्ह्यातल्या आगर परिसरात चांगला पाऊस झाल्यानं तीन आठवड्यांपासून खोळंबलेल्या पेरण्यांना आता वेग आला आहे. मृग नक्षत्रात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरणीला सुरुवात केली, मात्र त्यानंतर पावसानं ओढ दिल्यानं पेरण्या अर्धवटच राहिल्या. आता मात्र पुन्हा पावसानं हजेरी लावल्यानं उर्वरित पेरण्यांना सुरुवात झाली असून शेतकरीही सुखावला आहे.
राज्यात सर्वदूर पावसाची दमदार हजेरी लागली असताना कोल्हापुरातही गेल्या चोवीस तासांपासून पावसाची संततधार सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातले जवळपास एकतीस बंधारे पाण्याखाली गेल्यानं तीस गावांचा संपर्क पूर्णपणे तुटला आहे. गेल्या पंधरवड्यात कोल्हापुरात पावसानं दडी मारली होती, पण आता जोरदार पाऊस सुरू झाल्यानं बळीराजा सुखावला आहे. पंचगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर वाहून जात असून नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. गगनबावडा, राधानगरी, आजरा आणि चंदगडमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली असून शाहूवाडी भागात तुफान पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातली वाहतूक काही प्रमाणात सुरळीत असली तरी काही मार्ग बंद झाले आहेत, तसंच अनेक भागांमधला वीज पुरवठा खंडित झाला आहे. गडचिरोलीत कालपासून सर्वत्र मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे जिल्ह्यातल्या बहुतांश भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे. पर्लकोटा नदीला पूर आला असून पुराचं पाणी भामरागड गावात शिरल्यानं बाजारपेठ आणि निवासी घरं पाण्याखाली बुडाली आहेत. पुरामुळे परिसरातल्या शंभर गावांचा संपर्क तुटला आहे. देसाईगंज इथं मासेमारी करण्यासाठी गेलेल्या एका व्यक्तीचा नाल्याच्या पुरात वाहून गेल्यानं मृत्यू झाला. गोसीखुर्द धरणाचे दरवाजे अर्धा मीटर उघडण्यात आले असून त्यातून दोन हजार एकशे सव्वीस क्युसेक पाणी सोडण्यात येत आहे. नैऋत्य मोसमी पावसानं पश्चिम राजस्थान, हरियाणा आणि पंजाबच्या उर्वरित भागासह आज संपूर्ण देश व्यापून टाकला आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात कोकणात काही ठिकाणी जोरदार तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस तसंच मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल एकतीस, किमान चोवीस, नागपूर बत्तीस तेवीस, पुणे अठ्ठावीस बावीस, औरंगाबाद एकोणतीस एकवीस, नाशिक अठ्ठावीस तेवीस, कोल्हापूर चोवीस एकवीस, रत्नागिरी सव्वीस चोवीस, सोलापूर तीस एकवीस आणि अमरावती कमाल उपलब्ध नाही, किमान एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गोहत्येवरून होणारी हिंसा आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर संसदेत वारंवार गदारोळ, विरोधकांचा सभात्याग, कामकाजात व्यत्यय. गोरक्षणाच्या नावावर होणाऱ्या हिंसेप्रकरणी सरकार गंभीर, त्वरित कारवाई करण्याचे राज्यांना निर्देश, गृहराज्यमंत्री हंसराज अहिर यांची राज्यसभेत माहिती. जातीय मुद्द्यांचा वापर करत संसदेचं कामकाज विस्कळीत करण्याचा काँग्रेसचा डाव, भाजपाचा आरोप.
नागालॅंडमध्ये वेगवान राजकीय घडामोडी. टी आर झेलियांग यांचा मुख्यमंत्रीपदी शपथविधी, मात्र पक्षातून हकालपट्टी. मराठी सिनेसृष्टीतल्या कसदार अभिनेत्री उमा भेंडे यांचं दीर्घ आजारानं निधन. राज्यात आतापर्यंत बहात्तर टक्के क्षेत्रावर खरीप पेरणी पूर्ण, धरणसाठ्यात पस्तीस टक्क्यांपर्यंत वाढ. आणि कोल्हापूर, गडचिरोलीत मुसळधार पावसामुळे पूरस्थिती. राज्यात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचाच इशारा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यात येत्या दोन वर्षात ऊसाचं तीन लाख हेक्टर क्षेत्र सूक्ष्म सिंचनाखाली आणण्याच्या योजनेला राज्य मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली आहे. या योजनेविषयी अधिक माहिती देण्यासाठी राज्याच्या कृषी विभागाचे उपसचिव सुग्रीव धपाटे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. त्या पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.